नमस्कार, राष्ट्रसंचारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महिलांसाठी कुठलंही क्षेत्र आता असं राहिलेलं नाही की तिथे महिला नाही आहेत. आणि आता एक भाग्यश्री ओगले माझ्यासोबत आहेत आणि ती गेली 10 वर्ष जहाजावर काम करते. आंतरराष्ट्रीय स्तरावरचं जे जहाजांचं व्यवसायीकरण असतं किंवा जहाजांवरती महिला नाहीच आहे, महिलांना जहाजावरती जाऊन नोकरी करणं किती अवघड आहे, किती सोपं आहे, याविषयी भाग्यश्री आपल्याला सांगणार आहे. भाग्यश्री, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. काय सांगशील, काय जॉब आहे तुझा?
तर माझा असा जॉब असतो की शिप एक छोटं शहरासारखंच आहे.
मी पकड.
आमच्याकडे 500 टाईप्स ऑफ डिफरंट मशिनरीज असतात, तर त्यांचं मेंटेनन्स करणं हे माझा जॉब आहे. आणि खूप कष्टाचं काम असतं. म्हणजे आम्ही जसं तुम्ही मेकॅनिकला वगैरे बघता, इंजिन साफ करण्यात आणि तो different parts of the engine काढतो, ते हे करतो, असेच 10 टाइम्स बिगर मशिनरी आम्ही हँडल करतो आणि त्याचं सगळे पार्ट्स काढणं, साफ करणं वगैरे ते आमचं काम असतं. त्याचं मेंटेन.
आता तू सिनियर मोस्ट आहे त्याच्यामध्ये, आता इंजिनियर मॅनेजर झालेली आहेस. मला सांग, तुझी सुरुवात कशी झाली? वडिलांमुळे तुला ही प्रेरणा मिळाली जहाजावरती जाण्याची, पण काय होतं सुरुवातीचे तुझे काय अनुभव आहे ते सांगशील जरा आम्हाला.
तर लहानपणी ॲक्च्युली मी बाबांबरोबर गेले आहे. म्हणजे मी बाळ असताना तेव्हाच मी त्यांच्याबरोबर गेले होते शिपवर. तर तेव्हापासून डोक्यात ती आयडिया होती की हो, शिपवर जाऊन काम करायचं आहे. आणि ते खूप डॅशिंग फील्ड आहे. म्हणजे कॉलेजमध्ये पण मी डिव्हिजनमध्ये एकटीच मुलगी होते, तर तेव्हापासूनच सवय लागली की कसं एक किती या मुलांबरोबर एकटी मुलगी असून कसं काम करायचं वगैरे ते असं असतं.
वा वा वा. एकटी मुलगी जहाजावरती राहते किंवा तिथे काम करते, जॉब करते, आपला जो व्यवसाय तो सांभाळते. आई वडिलांचा तर सपोर्ट आहे, मित्रमैत्रिणी किंवा इतरांकडनं काय तुला कॉम्प्लिमेंट्स मिळाला सुरुवातीला?
तर आधी तर सगळेच म्हणत होते की नको जाऊस, तू कुठे जातीयस वगैरे, कारण सगळ्यांनाच असा गैरसमज असतो, म्हणजे शिपवर गेली की परतच येणार नाही असं लोकांना वाटत असतं. पण तिथे जाऊन मग माझं ॲक्च्युअल काम बघून ते पण they became very inspired की मी इतकं लांब जाऊन काम करते आणि एकटी मुलगी आहे म्हणून त्यांना पण प्रेरणा मिळाली पुढे जायला त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये.
वा. भाग्यश्री, काय सांगशील नवीन येणाऱ्या मुलींना किंवा की जहाजावरचं लाईफ इतकं वाटतं तसं नाहीये किंवा गैरसमज असतील, अशा मुली जर येऊ पाहत असेल या फील्डकडे, काय सांगशील त्यांना?
तर मला हेच सांगायचं आहे की आता तर म्हणजे जेव्हा मी जॉईन केलं होतं प्रोफेशन, तेव्हा कंपनीज घेत नव्हत्या मुलींना. खूप डिफिकल्ट होतं जॉब मिळणं आणि एक दोनच कंपनीज होत्या आणि तिथे आम्हाला भांडायला लागायचं की आम्हाला जॉब द्या वगैरे. आता तर डीजीमुळे तर सगळ्याच कंपनीज म्हणतायत की मुली या, तर मुलींना ही ऑपॉर्च्युनिटी घ्यायला पाहिजे. कारण असं जे वाटतं ना की मेल डॉमिनेटेड आहे, तर आहे मेल डॉमिनेटेड आणि इझी नाही आहे काही, पण ते इतकं रिवॉर्डिंग आहे. आणि तुम्हाला जर पॅशन असेल की हातांबरोबर काम करायचं आहे, ते 12-12 तास कम्प्युटरसमोर बसायचं नाही आहे, पण हाताने काहीतरी करायचं आहे आणि त्याचा रिझल्ट एकदम समोर दिसतो, असं काही काम करायचं असतं तर डेफिनेटली कम इन शिपिंग.
भाग्यश्री, 3 महिने जहाजावरती काम करायचं, 3 महिने घरी राहायचं, यात तू कसं मॅनेज करते स्वतःला?
तर घरी म्हणजे 3 महिने काम असतं म्हणजे आम्हाला संडे पण नसतो.
अच्छा.
तर त्याच्या सगळ्याचं कॉम्पन्सेशन म्हणून आम्हाला 3 महिन्याची सुट्टी मिळते.
हो हो.
संडेला पण आम्ही 8 ते 12 तास काम करत असतो. तर ते सगळं खूप म्हणजे स्ट्रेसफुल नाही म्हणणार, पण ती एक जॉबमधली जी मेंटॅलिटी असते ना, ती घरी येऊन असा तेवढा वेळ लागतो to come out of that हे, म्हणून ती सुट्टी पण इम्पॉर्टंट असते आणि ती अशी सुट्टी कुठल्याही जॉबमध्ये मिळत नाही 3 महिन्याची वगैरे.
हो.
तर मग तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, कारण ऑफिसमधून एकही कॉल येत नाही. तर म्हणून 3 महिन्याची सुट्टी म्हणजे 3 महिन्याची सुट्टी, तुम्हाला कॉल येणार नाही, मीटिंग नसतात, काहीच नसतं. तर ती तुम्ही कॅश करू शकता, तुम्ही ट्रॅव्हल करू शकता आणि because of the kind of money that you get तुम्ही बाकीच्या गोष्टी पण करू शकता या 3 महिन्यात.
वा. तू 3 महिन्यांमध्ये काय करते ते ऐकायला आवडेल आम्हाला.
तर मी ॲक्च्युली रनिंग करते.
हा.
मी लास्ट इयरच फुल मॅरेथॉन केली होती, म्हणजे 42 किलोमीटर दिल्लीमध्ये पळाले होते.
वा. ग्रेट.
तर त्याचं ट्रेनिंग मी करते आणि मला ट्रॅव्हलिंग खूप आवडतं.
हा, हा.
तर 2022मध्ये मी रशियाला गेले होते नॉर्दर्न लाईट्स बघायला. तर असं ट्रॅव्हलिंग, रनिंग ते सगळं चालू आहे.
वा. सो हे 3 महिने जेव्हा तू जहाजावर असतेस, तो एक टफ जॉब आहे तुझा. तिथलं क्लायमेटला आपलं शरीर शारीरिकरित्या सहज होणं किंवा त्या सगळ्या गोष्टी करणं सुरुवातीला तुलाही डिफिकल्ट गेलं असेल ना गं?
थोडंसं डिफिकल्ट असतं ते, पण तुमचं म्हणजे इंजिन रूममध्ये इतके व्हेरी टेम्परेचर असतात. आम्ही जेव्हा रशियामध्ये गेलो होतो तो -25 होतं आणि आम्ही इराणमध्ये गेलो होतो तो +50 पण पोहोचू शकतो. पण आमचे जे सिनियर्स होते तेव्हा ते आम्हाला सांगायचे की तुम्ही दर हाफ अन आवरमध्ये आम्ही पाणी वगैरे प्यायचो, कंपल्सरी ब्रेक असायचे की दर 15 मिनिटांनी किंवा दर अर्ध्या तासांनी पाणी प्यायचं. म्हणून मग ते सिनियर्सच आम्हाला हेल्प करतात ॲडजस्ट करायला.
नक्कीच. तर अतिशय टफ असा हा मॅरिटाईमचा जॉब आहे आणि जहाजांवरती जॉब करणं किती किती सोपं होऊ शकतं जर तुम्हाला इच्छाशक्ती असेल तर. वडील मॅरिटाईम मध्ये होते, वडील जहाजावर जॉब करत होते म्हणून भाग्यश्री तिथे पोहोचली आणि भाग्यश्री इतर मुलींनाही सांगते की हे क्षेत्र सुद्धा महिलांसाठी खुलं झालंय. Thank you.